की शुभ कार्य मंगल कार्य ही तुमच्या घरी होत होती. बाहेरगावच्या मुली या तुमच्याकडे उतरायच्या आणि वरती लग्न असा कैक वर्ष कार्यक्रम हा मी सगळा करत आलो या वास्तूवर. तेव्हा अतिशय आनंदमय शुभ वास्तू तुमचं आहे. पण शेवटी घर हे जुनं झालं म्हटल्यानंतर ते रिपेअर करणं हे गरजेचं आहे. पण रिपेअरिंग म्हणजे एकक पडवी रिपेअरिंग करीत बसायचं, दरवर्षी खर्च करीत बसायचं. त्यापेक्षा मग मालक काय विचार करतो, बा एकदाच आपण संपूर्ण नवीनच बांधूया. तसं तुम्ही आता ठरवून आपण पायाभरणी केली. तुम्हाला मी आड्याचा मुहूर्त दिला होता, आडं झालं आणि आज आपण गृहप्रवेश, वास्तुशांत आणि सत्यनारायण असे कार्यक्रम आज आपण आयोजन केलेले आहे. तदनंतर आम्ही आल्यानंतर आपण गृहप्रवेशाला सुरुवात केली. पाच प्रदक्षिणा आपण घराला घातल्या. त्या कशासाठी? त्याची संकल्पना अशी आहे की नवीन घरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला तिथे काही नसतं, त्याच्यामुळे आपल्याला गेल्या गेल्या तिथे चूल हवी, विस्तव पेटवायला पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर धान्य आपण का घेतो, धान्य तिथे हवं, मुसळ हवं, म्हणजे ते भात जे असतं पिशवीत, भाताचं कोळं असं लिहिलेलं आहे, पण आता भात मिळत नाही, आपण तांदूळ घेतो. तर गेल्या गेल्या तिथे लगेच ते कुटून, अशी पद्धत ना, तेव्हा गिरणी नाही, हे काही नाही, तेव्हा सगळं त्या वायनावर कुटून मग त्याचा भात. त्याच्यामुळे संकल्पना अशी आहे, म्हणून आपण आज मुसळ फिरवला आहे. कपड्यांची पेटी, घरात गेल्या गेल्या आपल्याला कपडा कोण देणार, तर चार कपडे आपले हवेत वस्त्र नेसायला पटकन, मग आपण वाटेल ती वस्तू घरात भरू शकतो हो मागणं, पण पहिल्याच दिवशी एवढा वस्तू होत नाही. म्हणून ही संकल्पना अशी आहे की एकक वस्तू घरामध्ये नेणं. आपण मुसळ, कपड्यांची पेटी, नवीन चूल आणली घरामध्ये, हा हे सगळं यासाठी फिरवलेलं आहे.
नमस्कारं समर्पयामी. गृहप्रवेश झाल्यानंतर आपण या भटजींनी इथे मांडलेलो होतो. आपण गणेश पूजन केलाय. सुपारीचा गणपती इथे असतो, तर गणेश पूजन केलाय. सकल विघ्नहर्ता, की कुठल्याही प्रकारचं विघ्न आपल्यावर येऊ नये, अरिष्ट येऊ नये म्हणून आपण गणेश पूजन केलं. तदनंतर वरुण पूजन केलं. हे जे दोन कलश आहेत हे पाण्याच्या देवता आहेत. आपल्याला संसारासाठी पाणी पुरवठा झाला पाहिजे म्हणून संपूर्ण आपली बाग आहे म्हणा किंवा गुरंढोरं असतात, या सगळ्याला पाणी पुरवठा झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण वरुण पूजन केलंय. हां, या वरुण देवता या पाण्याच्या देवता आहेत. ज्यावेळी आपल्याकडे पाणी नाहीसं होतं त्यावेळेला ह्या वरुण देवता प्रसन्न होऊन आपल्याकडे पाऊस पाडीत असतात. तर अशा तऱ्हेने आपण वरुण पूजा केलेली आहे. तिकडच्या त्या देवता मातृका देवता आहेत. आपल्याकडनं झालेलं पापपुण्य याचा विचार त्या देवता करत असतात. मानवाच्या हातून पाप पण होतं आणि पुण्य पण होतं, दोन्ही गोष्टी होत राहतात. तर त्याची लेव्हल करणं हे काम त्या देवतांचं आहे. हळद कुंकू अक्षता ह्याला लाव.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे मौक्तिकं करतले वेणुकरे गंगेशस्ते श्री सूर्ये कृत्तिका महानक्षत्रे वृषभस्य देवगुरौ शेषे शुक्रे शुभजातं राशिस्थानानि शुभदामगे शुभकृते गुण विशेष विशिष्टायां शुभपुण्यतिथौ
वक्षस्थले नासाग्रे नवमुक्ती हे काय राशिस्थानानि स्थितेषु
या बाजूला करा.
मुखवासार्थे मुखीभरताम्बूलं समर्पयामि.
वरती वरती
वरती वर.
सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि.
दुसरीकडे
पदार्थेदं नारिकेलफले नारिकेलफले समर्पयामि.
या दोन नारळ, दोन विड्यांवर पाणी सोडा.
कमळाचा आकार करा, वर धरा.
स्वर्णपूर्णकलशं धारयित्वा आशिषा प्रार्थयते
हा,
समोर बघा. हा,
प्रार्थनामाह एता
एता सत्या.
त्या आशिषा संतु.
सत्या
पहिल्या पत्नीच्या लावा. दीर्घानाग
नागानाद्यगिरी श्रेणी विष्णुपदानी तुमच्या लावा, तुमच्या लावा.
बस रे खाली. त्याच्या मुलग्याला पण बोलाव.
ब्रुवन्तो ब्रुवन्तो तेनाय प्रमाणेन प्रजाः
एक बोटाने इथे इथे
आशीर्वादच्या मुलग्याला
दीर्घमायुरस्तु.
परत परत
शुभाशुभदा संपद्यन्तां इष्टकाम संपद्यन्तां तिथिकरण मुहूर्त नक्षत्र संपदस्तु तिथिकरण मुहूर्त नक्षत्र ग्रह लग्नादि देवता अभियन्तां तिथिकरण मुहूर्त नक्षत्रे सकल देवते प्रियतां दुर्गा पंचदेव प्रियतां अग्निपूर्वका विश्वदेवा प्रियन्तां.
दिवा इथे खाली ठेव. त्या दिव्याला हळद कुंकू अक्षता लाव, रोळीला लाव. हा,
काम पद्धतशीर होणार आहे.
दीपिका देवता घाल अक्षता रोळीला जरा
सकल पूजार्थे हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ऋतुकालधो पुष्पं समर्पयामि.
बस. आता मी रोळी.
कर्मणा शरीर असुती भवन्तो ब्रुवन्तु.
अस्तु श्री अस्तु श्री अस्तु श्री.
अस्तु श्रीही अस्तु श्रीही अस्तु श्रीही.
दिवा खाली
पाठाला हात लावून नुसतं म्हणजे झालं. आई वडिलांना कर.
आई वडिलांना
तुम्ही मुलांनो तिला करायचा, तिकडे तोंड कर करणार.
ततः वामहस्ते गृहीत्वा
हा, तू आता भटजीना करायचा, मला आणि त्यांना इथूनच करायचा. दीर्घायुष्यमान सौभाग्यवती भव.
सदा वरुण पौलस्त्य वदानाध्यक्ष सदाशिवा
ब्राह्मणा सहिता दिक्पाला बंधु ते सदा कीर्तिर्लक्ष्मी सतिर्मेधा विष्णु सिद्धाक्रियामध्ये बुद्धिर्लज्जा शांती कांती सृष्टिश्च मात्र हायता स्वामी शुञ्जन्तो देवज्ञ समागताः.
आत घ्यायचा. मी करतो काय तिथं बाबा हे देश त्याला. हा काशीनाथ, तोच नारळ तुम्ही परत त्या त्याच्या हातात. हा, म्हणजे परस्परम पूजेच झाला. आता तू ये इकडे. हे आईला हळद कुंकू लाव आणि तिच्या पदरात घाल तांदूळ नारळ. हरकत नाही. परस्परम हे लागेल बघ मध्ये झालं. हेच काढ होतं तू याच्यात. म्हणजे हा आता काशीनाथ घरभरणीचा घरचा आहेर झालेला आहे. बाहेर गावात आलाय, त्याला आपलं सांगितलं, माहिती दिली, तयारी असते सगळी.
मागे
काका लिहून द्या ना, तसे आणणार आम्ही.
कोण आणतोय तिकडे?
आले आले आले.
बाबा ठेव तिथे खाली ते
ठेव तिथे तांदूळ टाका त्याच्यावरती. काकाड पानं इथे ठेव.
बस.
अच्छा नंतर मधोमध होता.
हा मधोमध होत चार खंड गोवरी करा.
गोळी घाल, चार खंड घाल.
ते घाला ते घाला
नको म्हणतो. बरं चल असू दे. हा
ठेव तिथे. आले आली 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 केवढी
हा ये. आले आले.
बस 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 झाला
हा आले.
खरोखरच दिसली.
खाली.
अनंतो वासुकीशैव कालियो
अनंत वास विषय
शंख शंख बालस्य कर्कोटक
शंकर धृतराष्ट्राश्च सर्वासभ्य नित्य नमो नमः.
अनंत वास विषय व काली ओ मणिभद्रका.
काली
शंकर शंकपाद शंकर कोटक धनंजय धृतराष्ट्राश्च सर्वासभ्य नित्य नमो नमः.
अनंत वास विषय व काली ओ मणिभद्रका.
वासुकिश्चैव कालियो मणिभद्रका.
शंकर शंकपाद. आता देवघरात
चंदनं समर्पयामि.
चांगले
दीपं धूपांकुरं च.
बस.
हे घ्या, घाल तू त्याच्यात.
एकदा हे करून घ्या स्वयंपाकघरात.
स्वयंपाकघरात किचनच्या बरोबर वरच्या समोरच्या भिंतीवर.
पुष्पं समर्पयामि. हा झालं. उदबत्ती धूपं समर्पयामि.
हो झाले.
व स्थापित दीपं दर्शयामि.
इथं इथं ह्याच्या चुलीच्या वर.
नैवेद्यार्थे ओम नमः. हा धूपं समर्पयामि. महागणपते नमः. स्थापित दीपं दर्शयामि. समर्पयामि.
वरती खाली नाही आवडत.
देवाला नमस्कार कर. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. मूर्ती हातात घ्या. मी पाणी घालतोय. चोळा व्यवस्थिशीर. बास झालं. उपरण्याच्या टोकाला पुसा आणि पुन्हा होती त्या जाग्यावरती मांडायची मूर्ती.
समानाय नमः, ब्रह्मणे नमः. सांगा. नारदाचा प्रश्न ऐकून भगवान सांगतात, हे व्रत दुःख शोक इत्यादिकांचे शमन करणारे असून धनधान्याची वृद्धी करणारे आहे. विठ्ठल पार्वती हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय.
हॅलो, धन्यवाद, सुस्वागतम. आज आपल्या मोरेवाडीमधील सन्माननीय श्री काशीनाथ हरिचंद्र मोरे तसेच सन्माननीय श्री मनोज मधुकर मोरे यांच्या या ठिकाणी नूतन वास्तूचा या ठिकाणी गृहप्रवेश समारंभ तसेच वास्तुशांती आणि त्यानिमित्त आयोजित श्री सत्यनारायणाची महापूजा आणि या महापूजेच्या निमित्ताने आज या ठिकाणी या नवीन वास्तूमध्ये प्रवेश करत असताना प्रत्येक कामाची जेव्हा आपण सुरुवात परमेश्वराच्या पूजेने करतो, त्याचप्रमाणे परमेश्वराचं नामस्मरण त्या नवीन वास्तूच्या प्रांगणामध्ये व्हावं या हेतूने आपल्याच वाड्यातील श्री सत्यविनायक प्राथमिक भजन मंडळ एरवी मोरेवाडी यांना या ठिकाणी जे हरिनाम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सत्यविनायक प्राथमिक भजन मंडळातर्फे त्यांचे संपूर्ण परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या वाडीचं आराध्य दैवत श्री सत्यविनायकाच्या चरणी प्रथम वंदना करून आपल्या एरवी गावची ग्रामदेवता आई नवलाईला वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी वेड्यावाकड्या हरिनामाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ ओंकार हा वर्ण नामाचे पैमूळ.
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 परब्रह्म केवळ राम राम.
परब्रह्म केवळ राम नाम.
राम कृष्ण हरी गोविंद गोपाळ.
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 आठवावे तो वेळा अहो जन.
आठवावे तो वेळा अहो जन.
एका जनार्दनी वदता वैखरी.
एका जनार्दनी वदता वैखरी.
भेटे चराचरी परब्रह्म.
भेटे चराचरी परब्रह्म.
भेटे चराचरी परब्रह्म. भेटे चराचरी परब्रह्म. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठविता.
महापुण्यराशी. तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री संत ज्ञानेश्वरांसी. नमस्कार माझा श्री संत ज्ञानेश्वरांसी. पुंडलीक वरदा श्री पंढरीनाथ श्री गजानन श्री सत्यनारायण श्री सत्यविनायक श्री स्वामी समर्थ श्री गुरु दत्तात्रय. आई रंगदेवता आई नवलाई देवी गुरुवर्य श्री महेश्वर हरी हर हर हर. बजरंग कैलासवासी वसंत. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ नारायणा, गोविंद गोपाळ नारायणा. हरी म्हणा गोपाळ म्हणा.
आ आ आ हरी केशवा हरी माधवा श्री सत्य श्री सत्य नारायणा. हरी केशवा हरी माधवा श्री सत्य श्री सत्य नारायणा. हरी केशवा हरी माधवा श्री सत्य श्री सत्य हरी केशवा हरी मधुसूदना हरी जनार्दना हरी मधुसूदना हरी जनार्दना हरी मधुसूदना हरी जनार्दना हरी मधुसूदना हरी जनार्दना. हरी दामोदरा हरी पुरुषोत्तम हरी दामोदरा हरी पुरुषोत्तम.